हा बघ, हा बघ मोठा, हा बघ एक नंबर, असा एक नंबर आहे बाबू.
काढला.
टाक तिथंच, बघितला, सांगितलं ना, दे आता झाले, आता मला दे.
हे बघा, आणि साईज पण बघा, मस्त मोठी साईज आहे. आणि किती जमा झाले बघा. ए ए ए काय वाटतंय मनात?
मला तर मस्त वाटतंय निसर्गाच्या सान्निध्यात एवढी चांगली निसर्गाची सुंदर रचना बघून मन प्रसन्न झालं.
मस्त इथे मित्रांनो, पोहू शकतो इथे, पण पोहायला हे नाही, बंदी असेल. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका सुंदर डॅमवरती आणि हे बघा, हे आहे ते डॅम, खूपच सुंदर आहे मित्रांनो. आपण ना इकडे चालत आलो आहे, त्यामुळे ना थोडं थकलो आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. तर हा बघा मित्रांनो डॅम, खरंच मस्तच, खूपच सुंदर आहे. आणि आपण आहे ना असंच इकडे फिरायला आलो आहे, इकडे थोडंफार फिरणार आहोत आपण, मजा करणार आहोत. बघूया, थोडंसं रिफ्रेश होऊया. आणि इकडे डोंगर बघा मित्रांनो, काय खूपच सुंदर डोंगर आहेत. जिकडे नजर जाईल ना तिकडे डोंगरच डोंगर आहेत. आणि त्या डोंगरांच्या वरती आहे ना असं धुका आहे, पांढरा पांढरा मस्त एकदम, खूपच सुंदर आहे मित्रांनो. आणि इकडे आहे ना आपल्यासोबत मनोज पण आला आहे. आणि बाबू कुठे फिरतोय तू? कुठे राहतो?
इकडे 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 दाखव, इकडे दाखव.
इकडे राहतो ना.
त्यांनी तुला प्रश्न विचारला पाहिजे, तू इथं काय करतोस आणि तू इथे काय करतोस.
मस्त. इथे मनोज आहे ना काय करतोय बघा. मनोज काय करतोय तू? गांडूळ शोधतोय.
हो, नूडल्स शोधते, नूडल्स
बरोबर. पकडले इकडे मासे भेटतात काय?
काल आलेलो मीठा शिलोन दाखवू
केवढे मोठे मोठे भेटतात? हां सही आहे.
दाखवू आणि शिलोन
आज आम्ही पहिल्यांदाच इथे आलोय.
मासा पण दाखवू नाही त्याच्या मोठा हम्म एवढा मोठा.
आणि मोठा कोडाक कोडाक मोठा राहा थोडा. हा काय आईला बाबू, तू आमचा मन खुश केलास.
सही आहे, खतरनाक. आपल्यासोबत एक खतरनाक माणूस भेटलाय. काल किती पकडलेले मग?
काल आम्ही बरीच पकडले, तिघे जण होते.
बरोबर पकडलेले. मग आज असंच फिरायला आलं ना, टाइमपास.
तू आज आमच्यासोबत मावडी जातोस.
सही आहे. मग मग आमच्यासोबत आज तू थांब, आज आपण पकडूया.
खाऊ घेऊन यायला तरी काहीतरी जरा तुला माहिती नाही ना,
इथे दुकान आहे कुठे काय? नाही, आपण काहीतरी खाऊ खाऊन गेलो असतो मस्त.
जाताना घेऊ
तर चला मित्रांनो, आपण आहे ना इथे असा टाइमपास करायला आलेलो आणि बघूया. इथे ना मासे पकडण्याचा काही प्लॅन नव्हता, पण बोललो मनोजला गल घेऊन ये, जर भेटले तर भेटले. तर बघूया, आता थोडं फिरूया. आपल्यासोबत इकडेचा एक मित्र पण आहे, त्याला पण इकडे आपल्यासोबत फिरूया. आपल्याला इथे पोहायचं तर नाही आहे, पोहायला इथे सक्त मनाई आहे, तर आपण इथे पोहणार नाहोत. टाइमपास फक्त आपण गळ आणलाय, तर गळ टाकून बघणार आहोत आपण. तू कधीपासून मासा पकडतो इकडे?
कधीपासून
भरपूर पहिल्यापासून. मस्त. कधी भेटलाय का मोठा मासा एकदम?
आम्हाला नाही भेटलेलं, आमच्या गावातलं ना.
नाही भेटला का? हां काय, चल ठेव खाली. इकडे बघा, आपल्याकडे आहेत गळ. ठीक आहे, दोन गळ आहेत.
अंदर, तुझं काम नाही.
नशीब दोन तरी आणले, म्हणजे टाकायला होतील.
हम्म हम्म करंट
हलचल आहे काय? अरे हाय रे, सही सही लागला वाटतं, लागला रे, खतरनाक घोडा आहे.
लागला लागला बापरे, काटेरा आहे रे.
शिलोन असा बारका आहे तो.
सही आहे. इथे बघा,
हा काय, आम्ही काटेरा सांगू तू आमची गल.
मस्त पैकी काढलाय मासा.
अरे वा बाबू, एक नंबर, गुड, कॉंग्रॅच्युलेशन.
सही आहे, एकच नंबर. कामच भारी केलायस तू. याच्यापेक्षा अजून मोठे मोठे पाहिजेत.
आधी वारगी लागणार मग मोठा.
काढ ना त्याला, काढ, काढतो घे, काढ ना.
काढायला
पिशवी तर नाही आणलीस मंदिर.
कसं छत्री आपल्याकडं.
मासाला आपण इथे ठेवून देऊया पाण्यामध्ये, म्हणजे कसं जिवंत राहील. ए तो पळायला लागला मेंढी. काय
इथं इथं कर
हे बघा इकडे मासा आपला मस्त तरंगतोय. तो कसा आता जिवंत पण राहील तर काय प्रॉब्लेम नाही. काय झाला, मोठा होता
हा पडला तो. अरे तो आलेला एवढा, तू बघत कॅप्चर करायला काय करतो सेड्या, ये ना.
मनोज बघा इथे टाइमपास करतो मासे पकडायचं सोडून.
अरे साला तू टाइमपास रे, तू कॅप्चर नाही करत एवढा आलेला मस्त.
काय कॅप्चर नाही करत, तू पकडशील तर मी कॅप्चर करीन ना.
आता सांगितलं असं पण जाऊ दे आता पोरं बघतात.
आपल्याला बघा केवढा मोठा गल भेटला इथे, मस्त काठी पण भेटली आणि गल पण भेटला आणि सगळाच भेटला फ्रीमध्ये. त्याला सिसा लावलेला आहे. म्हणत ह्या गल्ला लाव, मी हा गल टाकून बघतो.
काय
हा बघ केवढा मोठा गल,
तू असला
मी टाकून बघतो काय लागतंय आपल्याला. ते बघ, टाकल्या टाकल्या लगेच घेतला ना. बघ घेत काढला
व्हिडिओ काढतोयस?
बोललास मनोज, ह्याला बोलतात मासेमारी.
हो का, आता तो अंदाधुंदी लागलाय, तो तो पण जाणार होता बघ.
अंदाधुंदी नाही, मी टाकला आणि मी काढला लगेच.
अंदाधुंदी लागला रे म्हणजे चल काय पण नको.
चला अंदाधुंदी नाही मनोज, याला बोलतात टेक्निक. माझ्याकडे एक स्पेशल ट्रिक आहे, त्याच्याने मी मासे काढतो. तुला मागातपासून बोलतोय मला दे, तर तू ऐकत नाही. चला इथे अजून एक भेटलाय मला मासा. मला भेटला, मनोजला नाही भेटला.
लागेल ना
तर त्याला सोडूया आपण याच्यामध्येच आणि बघूया हा कसा जातोय. बघा काय फास्ट गेला बापरे. तर तिथे निहालनी काढलेला आहे मासा. मनोज हे घे काठी सांभाळ तू.
काठी खाली.
कुठे गेला? हा बघा मस्त काढला इथे पण. या छोट्या साईजचे आहेत मस्त काढायला. आपल्याकडे झाले टोटल तीन मासे. ह्याला पण सोडूया पाण्यामध्ये आपल्या. केला आपण पाणी खदूळ झाला का दिसत नाही. चला आपण ना इथे आता लोकेशन चेंज करतोय. इकडे पकडत होतो, आता थोडा दूर जाऊया आपण. आणि इकडे आहेत आपले मासे, त्यांना पकडूया आपण. टाक, तीन भेटलेत मासे, एक भेटला, ते दोघांना पण पकड. तर मित्रांनो आता ना आपण लोकेशन चेंज करतोय. तिकडे पकडत होतो आणि आपले ना गांडूळ संपले, त्याच्यामुळे आपण बोललो गांडूळ पण आता दुसऱ्या ठिकाणी जाऊन पकडूया आणि मासे पण तिकडेच पकडूया. आणि ही जी लोकेशन आहे ना ते आपल्याला निहाल सांगतोय, तो बोलतो बेस्ट लोकेशन आहे. मस्त अशा लोकेशनवरती पोचलो आहे आपण. आता आता बघूया इथे टाकून कळ भेटतील तर काय भरोसा नाही.
अरे भात भात आवेल काय तिकडे बघ, थांबलं बघ, दाखव दाखव दाखव, त्याला पण जवळ नको जाऊ.
मस्त आहे. हा बघा गेला पळाला तो.
पळाला.
भेटेल भेटेल इथं. तर सुरुवात करूया.
हात गेल टाक म्हणता इथं सगळ्यात उत्तम आहे.
हां ठीक आहे, चला सुरुवात करू मग आपण पकडाय.
इकडे पळालो
हो मस्त खतरनाक इथे बघा काढला एक
नको नको पाण्यात पाण्यात
काठी त्यांना लागली.
काटेरी. आल्या आल्याच पटकन भेटला इथे आपल्याला मासा. काय काढायला
किल्ला रे. काय सांगा तुम्ही बद्दल?
दारे
नको धुवू नको जास्त,
खिलार तू का रे?
थोडी माती राहते त्यात.
फ्रेश पाणी पाहिजे तुला. एवढा टाक तसं उडून जातील पण मंदार ते.
हां एक भेटलाय मस्त. आपण थोडी लांब ठेवूया ना, इथे ठेवू. इथे एक टाकला आणि आपल्या ह्या पिशवीमध्ये तीन आहेत. हे बघा, हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा. मस्त तीन चार मासे, चार मासे. नाही जास्त पण नको ठेवू.
नूडल्स सारखा सर.
चला आता आपण आहे ना टाकूया गळ आणि बघूया भेटतोय मासा काय.
हा ते टाक बघ मंदार, मी आणि काढ काढ
भेटला? अरे मस्त रे, भेटतोय तिथं पटापट. चला आता मी पण टाकतो, सगळेच पकडते, मी पण पकडतो.
फ्रेश आलं रे.
हे बघ काढला मी पण.
अच्छा
अरे तो पडला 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 पडला.
धर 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 धर. अरे तो गलाला लाग, ते गांडूल पाडलेत बघ खायला.
अरे मोठे मोठे तिथं खतरनाक.
तुम्ही इकडे पकडा, मी तिकडे पकडतो.
शिलो नाही हो.
अरे भारी, आता मोठा भेटला.
हा शिरूनच आहे.
हो शिलो नाही.
हो केवढा मोठा आहे. टाकू इथे भेटते मस्त. टाकू
टाक.
तेव्हा तिथं टाकला ना का तिथं लगेच येतात.
ओके ओके. हा बघ, हा बघ मोठा, हा बघ एक नंबर.
हा काढला.
असा एक नंबर आहे बाबू. टाक तिथंच. बघितला, सांगितलं ना. दे आता चालेल, आता मला दे. इथं आमची मारामारी चालते एका गलवरून. तो तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे.
हम्म, ते आपला डब्बा कुठे आहे? हे बघा, आणि साईज पण बघा, मस्त मोठी साईज आहे. आणि किती जमा झाले बघा. मासे पकडायला एवढी मजा येत होती ना, मी तर रेकॉर्डिंग आहे ना मध्ये स्टॉप केली आणि मी जरा मी पण मासे पकडण्याची मजा घेतली. चार पाच मासे पकडले एकदम लागोपाठ.
हा बघ इथं.
आणि आपला जो मित्र भेटला ना, काय खतरनाक मासे पकडतोय, पटापट पटापट. मी आणि मनोजनी दोन्ही दोघांनी मिळून जेवढे मासे नाही पकडले त्यांनी एकट्याने पकडून मोकळा झाला तो. मनोजला बघा काय लागला. हो काढला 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 काढला.
हा बघ, हा बघ, त्यांनी काढला. अरे हिरवा लाग बघ, हिरवा आहे जरा खालून जास्तच.
मस्तच आहे ना आपण काढ.
अच्छा हा गल काढू जरा बाबू.
अरे इथे मस्त साईजचे आहेत ना हे.
हम्म
आपण आपल्या तलावाला पकडतो ना ते छोटे छोटे वाटतात, पण हे एवढे बारीक साईज आहे.
हम्म हे बाबू
हे ठीक साईज आहेत, मस्त भेटते तरी पण एक दोन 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 तीन तीन मिनिटांनी एक तरी भेटतोय.
बेस टाकलेला.
तर चला मित्रांनो, आपल्या ना मासे पकडून झालेत आता. मस्त मासे पकडले बघा, बाटलीमध्ये आहेत. तर आता मासेमारी संपूया. इकडे आलो ना थोडा फिरायला, तर थोडा फिरूया आता. आपण आल्यापासून मासेच पकडतोय आपण इथे. मनोज किती बारा वाजेपर्यंत आलो आपण इथं?
हो.
बारापर्यंत आलो आणि आता वाजलेत दोन वाजायला आलेत. म्हणजे आपण दोन तास तरी मासे पकडत होतो.
हम्म
दोन तासात मासे पकडलेत. आपल्याला इथं निहाळ भेटला, मस्त मासे पकडून दाखवत होता.
हम्म निहाल हाय कर.
जबरदस्त मासे पकडला, <laughs> जबरदस्त मित्रांनो मासे पकडला.
<laughs>
तर आता जाऊया, तुम्हाला मासे मी दाखवतो आणि इकडे बघूया फिरण्यासारखं काय आहे. मस्त फिरूया आणि मग निघूया आपण. हे बघा, हे आपण दोन तासात पकडलेले मासे आहेत.
ये
जबरदस्त. किती आहे ते, मोठ्या मोठ्या साईजचे आहेत, मोठे मस्त. हे बघा, खतरनाक आहेत मासे.
पाऊस आलाय,
वीस बावीस पर्यंत हे मासे आहेत मस्त. टाकूया. इकडे बघा, इकडे एक बैल पण आहे मस्त. जवळून बघूया जरा. ए ए ए काय वाटतंय मनात?
मला तर मस्त वाटतंय निसर्गाच्या सान्निध्यात एवढी चांगली निसर्गाची सुंदर रचना बघून मन प्रसन्न झालं.
बागे टाकायला.
मस्त इथे मित्रांनो, पोहू शकतो इथे, पण पोहायला हे नाही, बंदी असेल त्याच्यामुळे. इकडे बघा जबरदस्त सीन आहेत, पोहतेत लोक, मस्त आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय मित्रांनो. इथे ना येऊन खूपच मजा आली, थोडं फिरलो ना भारी वाटलं. आणि तुम्हीच बघा मस्त मोठे मोठे डोंगर आहेत सर्व साईडनी आणि मस्त हिरवागार वातावरण आहे. तर इकडे येऊन मजाच आली. आता जाऊया घरी. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा बाय बाय. तुला कसं वाटलं आणि मजा आली तुला? आपल्याला इथं मस्त मित्र भेटला आपला, तर त्यांनी तर मासे तर मस्तच पकडून दाखवले आणि आपल्यासोबत फिरला. आपल्याला इकडे जास्त काय माहिती नव्हता, पण
अनमोल वेळ दिला आपल्याला.
हां एक लाईक तो बनता है.
अरे एक लाख तो बनता है निहाल के लिए.
चलो जबर.